वय पप्पा.
हा ही तर मला दुसरी.
I, I, पप्पा नका पप्पा.
ए दिदे दिदे
काय हो पप्पा, काय झालं?
कुठं गेली का?
हाय ना इथंच, काय झालंय?
हा ते कुठं जावय?
हाय तर तिकडं का असते काय करीत असते?
काय करते ते?
काय झालंय?
काय करते असते म्हणजे?
काय झालंय सांगा तर.
अगं तुला काय सांगायचंय, मी आज ते तलाठी ऑफिसला गेलतो.
हा
हा ते दोनशे एकतीस सर्वे नंबर मधलं सगळं त्यांनी लिहून घेतलंय.
काय लिहून घेतलंय?
रान लिहून घेतलंय.
काय? आणि ते तर तुमचं होतं की तुमच्या नावावर?
हो, अगं माझं होतं पण त्यांनी लिहून घेतलंय
म्हणजे आता तिथं तुमचं नाव नाही,
ना, त्यांनी करून घेतलं नाव.
त्यांचं नाव आहे काय?
हो,
अयो पप्पा, कस काय झालं असं?
आता बघ, आता तू सांग आता कसं पाळायचं यांना.
आता मला माहिती कसं झालं. तुम्ही काय बी कुटाने करता दारूच्या नशेमध्ये.
हा, मी काय केलं? काय मी का
त्या दिवशी ते भांडणं करून गेले होते, वापस आले दारूच्या क्वाटरी घेऊन, आणि तुम्हाला तिकडं नाही का नेलं बँकेचं नावावर काहीतरी म्हणून?
बरोबर बरोबर. मला म्हणले होते असं असं करायचं, बँकेत सह्या करायच्या आहे, मला नोकरी लागायला लागली, फलानं व्हायला लागले.
बँकेमध्ये तुमचा हा
त्या आयडियाने मला पाहिजे होती का दारू त्या दिवशी.
हा हा त्या दिवशी रात्री त्यांनी ह्यो खेळ केला.
आणि
पप्पा तुम्हालाच कळत नाही, तुमच्यामुळे होतंय का?
ते रे आता आडवं फिरवू नको मला. ते कुठं कुठची काही जावायची?
हाय तर तिकडे शेड मध्ये काय झालंय का पप्पा?
हा दाखव बरं मला. याला खंजीरच फुपशी तुम्ही आता.
आयो आयो पप्पा ना काय नका वय काय ना
नाही नाही नाही, मी सोडित नाही आता. काय बी होऊन दे, एवढं बिनलाजेवणी केल्यावर कसं व्हायचं का? हा नाही नाही, चल चल, कुठं आहे ते दाखव बरं मला.
नका वय पप्पा, माझा नवरा आहे, काय केलं तरी. अहो पप्पा, आपण त्यांना बो आपण बोलून मिटवू ना काहीतरी त्यांना.
नाही ना मला बघू दे. नाही काय नाही मिटवायचे. हे काय हे असं चाळे करायला लागले, काय मिटू तुला?
वाप
एका टोल्यातच पाडतो आता.
अहो पप्पा, त्यांना वापस आपण त्यांच्याकडून नाव करून घेऊ कसं तरी गपची.
काय नाही, हा काय नाव करून घेते उगा काहीतरी बोलतीस मला बी अजून तू वेगळा.
पण अहो पण मारल्यावर मरून जाते ना. अहो पण मरून जाते मरून जाते ना ते.
मला दाखव कुठं शिकाय. म म म म म म म करू नको आता. नवऱ्याच्या काळजीचे नवरा काय बी करलं तर उरलंच राहायचंच नाही.
तुम तुम्हाला लय तुम्हाला लय बरं वाटत होतं नशेमध्ये ना नाव करायला, तुम्ही कशाला केलं मग?
काय बरं वाटत होतं नाव करायला? मी काय, मला काय माहिती, मी आपलं पिऊन पडून मला म्हणले हे तसंही करा, मी केली.
मग तुम्ही कशाला पिऊन पडायचं तुम्हाला कळत?
मग मला माहित होतं का असं करीन म्हणून ते,
तुम्हाला कागदपत्र सही करणं तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे एवढी, तुम्हाला माहिती आहे एवढी मोठी जमीन जायदाद आहे.
मला माहिती आहे काय. मी पेलतो ना मग पेल्याच्या भपकीमध्ये केलं म्या.
कुणी बी कुणी बी तुम्हाला कागदपत्र देईन सही कर म्हणून करतान का?
हा बरं नुसता दाखव बरं मला आता.
मग कशाला केले तुम्ही आधी ना आता मारायला चालला त्यांना?
हा मला माहिती होतं का असं होईल म्हणून.
आता एका लेकराचा बाप आहे, मारून कसं जमन?
एका लेकराचा बाप आहे, मग काय करू मी?
काय करू आता त्यांना बोलून मिटवा.
मी मरू का?
तुम्हाला तसं म्हणलं काय?
हा मग काय तर काय मिटत आहे त्यात?
आपण बोलून मिटवा ना काहीतरी.
नाही मिटत काय. मी हाणणार त्यांना, सोडित नाही मी. काय पिऊन दे.
आता कुठं गेले ते? इथंच होते कुठं तरी, इथंच होते शेड मध्ये तर नाही, तर शिळी बांधली तिथं.
कुठं होते?
आता कुठं इथं नाही तर पप्पा ते तिथं बी कुठं इथं?
असं आहे का? नाही तर का बघितले का तू इकडं?
हा हा हो नाही तर तिकडं
अगं थांब, मी बघतो. तुला नाही सापडले ते आणि तू दिसले तरी नाहीच म्हणणार आहे. मला चांगलं माहित, मी बरोबर हेरतो त्यांना.
नाही वय पप्पा.
आ हे तर मला दुसरी
I पप्पा नका पप्पा पप्पा.
काय थांबायचं, मी डोक्यात चप्पूतच पाडणार आहे आता.
काय झालंय काय झालंय?
काय झालं म्हणजे त्या दिवशी इथं मला दारू आणून पाजली, सह्या करून घेतल्या आणि अं, नाव चढण करून घेतलं काय?
पप
ही शाळा सुरू केली काय?
बरं आता मा आता हाणून मारून काय उपयोग आहे का?
हाणून मारून म्हणजे मी सोडित नाही.
थांबा, पहिले ऐकून तर घ्या.
टाकतोच.
हाणून मार हाणून मारून उपयोग आहे का?
काय कायचंय, लय झालंय आता.
आता तुम्ही या जमिनी उभे आहेत का?
हा हा तुमचे त्या तलाट्याला दाखवतो तुम्हाला कशी काय ते.
ही जमीन माझी. तुम्ही गेलता तर तुम्ही तलाठी ऑफिसला गेलते का नाही?
हो, त्या तलाट्याने सांगितलं मला माहित होतं का ह्याला दुश्मन होईल म्हणून.
तिथं तुम्हाला कोणाच नाव दिसलं? नाव मा मा नाव कुणाच निघलं?
हा मग
माझं नाव आहे का ना तिथं? तुम्ही या जमिनी उभे आहेत ना, ती जमीन माझी, त्यामुळे हिशोबात राहा.
जमीन माय तुम्हाला तुम्हाला एका टोल्यातच पाडतो मी, सोडित नाही आता.
ते टाका खाली, नाही तर इथं राहून इथं राहून बी देत नाही तुम्हाला.
हा कसं राहून देत नाही तेच बघतो मी आता.
एक फोन केला नाही तर पोलीस प्रोटेक्शन येईल आणि तुम्हाला हाकून लावतो इथून.
हा हा येऊ दे येऊ द्या, कुणाला यायचे येऊ द्या.
हिशोबात राहा. ए तू बी जमीन उभा आहेस का?
ओ, आय, नका नका आहे, नका.
ती जमीन ह्यांना काय मला मारायचं ती मारून दी. ह्यांनी मला जर मारलं तर ही जमीन अशी बी माझी, ह्यांना इथून हाकलून लावीन मी. आता ह्या आता मी जसं म्हणीन तसं वागायचं, मी जसं म्हणीन तसं राहायचं. पटलं तर हो म्हणा, नाही तर निघा, मी मालक आहे.
तुम्हाला तुम्हाला दाखवतो आताच माझा मी कशी काय ते थोड्यात पाच मिनिटातच.
कुठं चालेल, कुठं जायचं तिथं, कुठं जायचंय
आणि त्या तलाट्याला दाखवतो तो कसं काय आहे, मी होतो का तिथं म्हणून सहाय्य करताना.
कुठं जायचं तिथं जा, काही अडचण नाही.
सह्या अशा कुठं बी घ्यायला नाही, तिथं तिथंच लागत.
पप्पा सगळं तुमच्या चुकीमुळे झालं. हे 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 काय हे काय हे हे
थांब आता उद्याच्या जाऊन बघतो मी आता. थोडा हे
दारू पिणं
काय हे असलं बाटल्या आणि बिटल्या ना?
तिरीच्या बाटल्या आहेत त्या.
दारू पिणं आरोग्यास अपायकारक आहे.
हा
तुम्ही कशाला पाजली त्यांना दारू? कशाला पाजली तुम्ही?
मी त्यांच्या नरड्यात ओतली नाही, मी त्यांच्या नरड्यात ओतली नाही.
पाजूनच आमची निजली ना मग ते पाजूनच आमचे हे केलंय सगळं.
दारू पिणे हे दारू पिणे आरोग्यास अपायकारक आहे, लक्षात आलं का?
असं थोडं झालंय, तुझे पणात नसतं मी केलं. हा
हे बघा आता हे भू ह्यांची आठ एकर सगळी माझ्या नावावर ट्रान्सफर करून घेतली मी.
बर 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 कसं करतात ते दाखवतो उद्याच्या माझा त्या तलाट्याला बी तुम्हाला बी.
दारूच्या नशेत झालंय सगळे. तुम्हाला
उद्या सकाळी तर हालायच नाही, मी बांधून ठेवतो तुम्हाला संध्याकाळी.
तुम्हाला राहायचं असलं ना
पप्पा पप्पा
सकाळी तलाठी इथं जाऊ आणि ते कसं काय केलं ते मला बघू दे तिथं आता.
झालंय आता, धीराने घ्या जरा.
हा धीरान घ्या,
झालंय आता, काय होणार आहे
त्यांना सगळं समजून सांग.
त्यांना बघतोच मी काय आहे ते.
आता? पप्पा ते नाव झालंय त्यांच्या, आता काय होणार आहे?
होऊ दे ना, मला करता तर काय करते ते अजून बी.
आता काय करून काय उपाय?
मी एवढा येणार नाही, मी लय शहाणा आहे.
आता त्यांचं ऐकण्यातच तुमची भलाई, त्यांचं ऐका उग, नाही तर ते तुम्हाला हकलून लावते इथून.
हा त्यांचा आहे का हाकलून देईन मला, जातो मी.
आणि कुठं जाऊन राहायचंय?
राहता कुठं भीक मागून खाता येईल. जावानी सासऱ्याला हाकाला म्हणून तरी माहिती होईल ना. रान बी पाजून नावचं करून घेतलं, असं केलं ते म्हणजे सगळं माहिती होईल ना.
तुम्हाला म्हणत होते ह्यो घोयऱ्या सरुड, ह्याच्यावर कशाला भरोसा ठेवता?
मला काय माहिती गोह्याचं एवढा आगाव निघेल म्हणून.
तुम्हाला लय पटत होत. मी म्हणत होते नाही नाही माझा जावाई, तुम्हाला लय पुळका येत होता. बसा आता.
जावायचा पुलका आता मी दाखवतो माझा जावायला ते.
कमून केलं होतं तसं तुम्ही? शोभतं का हो तुम्हाला? त्यांनी तुम्हाला
ए आठ एकरचा मालक आहे, हिशोबात बोल.
अडीच वर्ष खाऊ पिऊ घातले,
अरे मी आठ एकरचा मालक आहे, हिशोबात बोल.
तुम्ही फसवून घेतलंय वय, फसवून त्या बिचाऱ्या भोळ्या भाबड्या पप्पाला.
आता मी काय म्हणू लागलोय, मी आठ एकरचा मालक आहे, त्यामुळे हिशोबात बोल ना. कुणाशी बोलतोय आपण, काय बोलतोय, कुठं बोलतोय, ह्याचं भान राहिलं पाहिजे.
ह्यालाच म्हणते थोडं आलं का खिशामध्ये उडणारे असती का जमाती आहे तुमची. म्हणजे खिशात रुपया नाही आला, रान नाव झालं की तुम्ही डायरेक्ट आबाळानेच हिंडायला लागलात.
मला
खाली जमिनीवर टेकतच नाही, तुमचं बुडच टेकत नाही जमिनीवर आता.
आता ऐक ना, माझा प्लॅन डोक्यातला.
हं. हं.
हिथून मी चार गुंठ्यामध्ये बांधकाम करणार बंगला.
आणि पैसे बांधकामाला
आठ एकर आहे, तीन एकर वीस लाख रुपये एकर, साठ लाख रुपये तिचे आले मला. तीन एकर काढलो मी.
हे काय लागलंय?
हा.
अहो तुम्ही तर काय भान गेले काय? ते पप्पाचं रान ये त्यांनी ऐकलं नाही, त्यांच्या दुखण्याला कशाला नाही ऐकलं?
अगं नाव कुणाचं आहे? नाव माझं आहे आता.
अहो त्यांनी त्यांच्या जीवाला ऐकलं नाही कधी.
दो सर्वे सर्वे नंबर दोनशे एकतीस मध्ये ल अं, लहू देवराव म्हाकले कट करून लखन श्रीधर चव्हाण हे नाव लागलंय आता. त्यामुळं हे मी मालक झालोय.
अहो तुम्ही बिघडलात का हो? त्यांनी एका टायमाला तेल नसलं भाजीला तर चटणी खाल्ली, भुरकी चटणी, आणि तुम्ही खुशाली काय लागला.
आता त्यांना अगं आता त्यांना वडापाव खाऊ घालणार आहे मी दोन टाईम, पण बाकी काही नाही.
हे बराबर नाही केलं अहो तुम्ही.
आणि अरे तुला राहायचं का मग?
तुम्हाला लय पछतावा होणार आहे.
तुला राहायचं का इथं?
राहते म्हणजे माझ्या बापाचं येईन
पाच एकर पाच गुंठ्यामध्ये मी नुसतं बांधकाम करणार आहे बंगल्याचं. तुला त्या बंगल्यात राहायचंय का?
राहायचंय नाही तर कसं.
मग हिशोबाने बोल आणि म- माझ्याशी बोलताना जरा थोडं स्टँडर्ड लेवल मेंटेन कर.
बरं, माझ्या बापाचं होतं हे.
आठ एकरचा मालक आहे मी. ते होतं, आता नाही, फरक आहे ना. ओके.
आमच्या हिथंच राहून हिथंच दोन वर्ष खाऊन पिऊन कशी तुम्ही गेम पलटी केली हो. कुत्र्यासारखं भीक मागून खात होता तो ए.
तुला हाकलून लावेल ना मी, तुला हाकलून लावीन मी, तुला हाकलून लावीन मी, हाकलून.
चल म्हणलं तर बसून खात होतात. आणि काय रंग बदलीलाय तुम्ही घोयडा सरडासारखा.
लक्षात घे ही गोष्ट. इथून तुला
काय रंग बदलीलाय वय तुम्ही खरंच.
इथून हाकलून लावीन तुला.
अहो अहो दोन वर्ष खाऊ घातलेला तरी पांग फेडा, थोडं नीट तरी बोला.
मग द्यायला लागलो त्यांना खायला. आता
अहो तुम्हाला खायला नसले एका दिवशी चिकन तर मी पप्पाला रिक्वेस्ट करून आणायला लावलंय.
आता मी आता मी काय करणार आहे माहिती आहे का?
हम्म हम्म
तीन एकर विकली, किती राहिली खाली?
तीन एकर मग पाच एकर.
पाच. पाच मधली पुन्हा तीन एकर विकणार, खाली किती राहिली?
हा दोन दोन एकर.
दोन एकर आपल्याला ख- भाजीपाला करायचं त्यात.
हम्म
तीन एकरचे साठ लाख रुपये घ्यायचे, ते मी माझ्या अकाउंट बँकेत मध्ये टाकणार, माझ्या अकाउंटमध्ये बँकेत.
हम्म हम्म
त्याचं व्याज आलं का त्या व्याजामध्ये ह्यांना खाऊ पिऊ घालायचं तुम्हाला सगळ्याला.
म्हणजे आम्हाला ठेवता का पण तुमच्यापाशी?
आता ठेवावं लागेल ना, लोक नावं ठेवते ना.
हो बरं झालं तेवढं तरी. चला मग, पप्पा लय चिडलेले, तुमच्या जेवणा बिवणात विष नाही टाकलं तर बघा.
अगं आणि मला आणि मला जरा थोडं हे रिस्पेक्ट नाही बोल व्यवस्थित, नाही तुला बी हाकलून देईन मी.
बरं बुंगारी म्हणू का? बरं बुंगारी नाही म्हणत मग आता.
हां, चव्हाण साहेब म्हणायचं.
चव्हाण साहेब
हां,
लईच माणूस आहे ना घुरडगा.
म्हण एकदा, एकदा म्हण ना.
चव्हाण साहेब.